Maharashtra Navnirman सेनेचा विजय असो. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
मी Maharashtra चा मी Maharashtra चा
Marathi भाषा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मी Maharashtra चा
मी Maharashtra चा सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो. हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा Maharashtra नवनिर्माण.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा विजय असो. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
मी Maharashtra चा मी Maharashtra चा.
Marathi भाषा झालीच पाहिजे.
माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज बँकेच्या व्यवस्थापकांना भेटलो आणि त्यांना समज दिलेली आहे आणि समज देताना, निवेदन देताना त्यांना आम्ही एक घोषणापत्र अशा पद्धतीने चिटकवण्यास सांगितलेलं आहे बँकेत. आणि हाच कार्यक्रम पूर्ण Solapur जिल्ह्यामध्ये अशा भेटून बँकांना आम्ही एक घोषणापत्र चिटकवायला लावणार आहे. जर ह्यानुसार सुद्धा काम नाही झालं तर येत्या आठ दिवसानंतरनं जो राजसाहेबांचा आदेश होता की बाबा त्यांना कानशिलात लागवलं जाईल, तर ते आदेश आमच्यासाठी सर्वस्व आहे. तर बँका जर नाही ऐकले तर त्यांच्या कानशिलात नक्की लावलं जाईल, ही तुम्हाला मी गॅरंटी देतो.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.